ह्या लायव्हरी जी आहे त्याविषयी बरेच लोकांची मतांतर आहे, बरीच जण नावं ठेवतात, पण ते चुकीचं आहे. हिरवा कलर कशाला दिला, असं तसं बऱ्याच गोष्टी आहेत. पण एक मी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करू इच्छितो, ही काही नवीन रंगसंगती नाही आहे. दोन हजार पंधरा साली जो नाशिकला कुंभमेळा दर बारा वर्ष भरवला जातो, तर तो जो कुंभमेळा होता तो हरित कुंभमेळा म्हणून त्याचं प्रमोशन केलं गेलं आणि त्याच धर्तीवरती आपण या बसगाड्यांना हिरवा म्हणजे दोन कलर कॉम्बिनेशन आहे, डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीन, तर ते कलर कॉम्बिनेशन जे दोन हजार पंधराला केलं होतं तेच आता इथं फॉलो केलं आहे, त्यामुळे वेगळं असं काय नाही. नमस्कार, मी Avaliya Pravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता आलो आहे मी एस टीचं जे डिव्हिजन वर्कशॉप आहे ठाण्यातलं, तिथं आलो आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मी एक खास बस शूट करायला आलेलो आहे. प्रचंड पाऊस सुरू आहे, थोडी पावसाची सर आता उघडली आहे, त्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ आपण शूट करावा. तुम्हाला माहीतच असेल की दोन हजार पंधरा साली एस टी महामंडळाने कुंभमेळा जो नाशिकला भरला होता त्यासाठी विशेष लायव्हरीच्या हिरव्या रंगसंगतीच्या बसेस आणल्या. त्या सिटी बसेस होत्या, त्यानंतर लाँग रूटच्या बसेस होत्या, पण आता सिटी बसेस ज्या आहेत त्या महामंडळाने आता माइल्ड स्टीलमध्ये कन्वर्ट करायला घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की ॲल्युमिनियम बांधणीला काट टाकत एस टी महामंडळ आता माइल्ड स्टील बांधणी आणत आहे. त्यामुळे आता ही जी बस आहे सिटी बससुद्धा एस टी महामंडळाने पहिल्यांदाच आता या माइल्ड स्टील बॉडीमध्ये बांधणी आता करायचं प्रयोजन केलं आहे आणि त्यासुद्धा जुन्याच रंगसंगतीमध्ये, म्हणजे रंगसंगती त्याची जी आधी हिरवी होती तीच आता कंटिन्यू केली आहे. जे फोटो आहे ते फोटो तुम्हाला सोशल मीडियावरती दिसलेच असतील, चार पाच बसेस या बाहेर पडलेल्या आहेत. त्यामुळे ह्याबद्दलचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो डिटेल व्हिडिओ बनवावा तुमच्या ज्ञानामध्ये आणि अर्थातच माझ्यासुद्धा ज्ञानामध्ये भर पडेल. त्यामुळे ह्या ज्या सिटी बसेस आहेत त्या नेमक्या कशा आहेत, ह्या बसेस नेमकं एम एस करण्याचं महामंडळाचं प्रयोजन काय, पुढं काय एस टी महामंडळाचं धोरण असणार आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया कशी आहे एस टी महामंडळाची ही mild steel Kumbhmela city bus. तर मित्रांनो, आपल्यासमोर उभी आहे Kumbhmela city bus. City bus अर्थातच या बसला आपण तिच्या डाव्या बाजूला पाहिलं तर दोनच आहे, पण जर का समोरून जर का आपण पाहिलं तर ती तुम्हाला एक aluminium to mild steel convert झालेली तुम्हाला एम एस बॉडी बसच दिसते. याचं कारणच असं की या बसचं जे बॉडी स्ट्रक्चर आहे, बांधणी आहे, ते सेम आपल्या परिवर्तन बसेससारखं आहे, त्यामुळे वेगळं असं काही जाणवत नाही. आता ही बस बाहेरून आणि आतून मी एक्सप्लोअर केली आहे, त्यामुळे ही बस सिटी बस कॅटेगरीमधली मला तर अजिबात वाटत नाही. त्यामुळे मी तुम्हाला ही बस पहिल्यांदा बाहेरून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला आतमधून कशी आहे, आत काय या सिटी बसमध्ये बदल केलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. आता फ्रंट प्रोफाईल जर का पाहिला तर वरती बघा maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि मोठी परिवर्तनची विंडशील्ड, दोन वायपर आणि हे जे ग्रिल आहे ते ग्रिल डार्क कलरने आणि जो आजूबाजूचा कलर आहे तो पोपटी रंगाने रंगवला दिसतो. आणि त्यानंतर आपण जर का ह्याचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे स्टेन्सिलचा प्रकार एम एच चौदा B T four four seven one हा नंबर जर का पाहिलं तर रजिस्ट्रेशन ही ओरिजिनली दोन हजार पंधरा साली दापोडीच्या वर्कशॉपमध्ये म्हणजे पुण्यातल्या वर्कशॉपमध्ये ही बस बांधली गेलेली आहे. पण ही जर रिबिल्ट आहे एस टीचं जे छत्रपती संभाजीनगरचं जे चिकलठाणाच्या इकडचं वर्कशॉप आहे तर तिथं ही बस रिबिल्ड केलेली आपल्याला पाहावयास मिळते. मी तुम्हाला बसची ही डावी बाजू जी आहे ती डावी बाजू तुम्हाला एक्सप्लोअर करतो. आता जर का इथं पाहिलं तर आधीच्या बसलासुद्धा ह्याच्या पायऱ्या आहेत त्या पुढंच होत्या. अर्थातच ही लेलँडची अकरा मीटरची वायकिंग आहे. चित्ता जी बस असते आपली नॉर्मली परिवर्तन तिला पुढे पायरी काढू शकत नाही, तिला जो फ्रंट ओव्हर हँग छोटा असतो. पण ही सिटी बस कॅटेगरीमधली आहे, त्यामुळे ही जी पायरी आहे ती पायरी आधीच्याच बससारखी काढलेली आहे. आपण जर का विंडो फ्रेम पाहिला तर सेम परिवर्तन बसेससारखे आपल्याला पाहायला मिळतात. ॲल्युमिनियम ची ज्या फ्रेम होत्या ती आता पूर्ण बंद झालेली आहे, त्यामुळे एकंदरीत बॉडी स्ट्रक्चर आहे ते सेम आपल्याला माइल्ड स्टील परिवर्तन बससारखंच आपल्याला पाहायला मिळतं. बाकी कुठलाच बदल केलेला नाही आहे. आणि इथे आपल्याला बघा हा जो बदल आहे पाठच्या दरवाजाचा पुन्हा आपल्याला पाहायला मिळतो. अर्थातच ही सिटी बस आहे, त्याच्यामुळे या बसला जो पाठीमागचा दरवाजा आहे आत चढण्यासाठी तो इथे आपल्याला दिलेला पाहायला मिळतो. हे बघा इथं दिलेलं आहे आतचं स्टॅम्पिंग आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर इथं त्यांनी दिलेला आहे. साईड मार्कर्स आहेत, पायऱ्यांना सुद्धा लाईट्स दिलेल्या आहेत. आतून बस मी तुम्हाला नंतर दाखवतो, आता पहिल्यांदा मी बाहेरून ही बस कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. बसची पाठीमागची जी बाजू आहे ती पण बघा, अर्थातच ही सिटी बस कॅटेगरी असल्यामुळे तिला डिक्की नाही आहे. आणि आणखीन एक गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगायची वाटते की जरी परिवर्तन बस जरी असली रिबिल्ड केली तरी तिलासुद्धा आता पाठीमागे म्हणा किंवा इथे बाजूला बस डिक्की आता अजिबात नाही आहे. त्यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर आहे, सुरक्षित अंतर ठेवा, स्टॅम्पिंग आहे, टोल फ्री नंबर आहे, वेबसाईट आहे, इथे सुद्धा टोल फ्री नंबर आहे. आता इथं डेपो मार्किंग आहे, ठाणे डिव्हिजनमध्ये गाडी आलेली आहे आणि त्यामुळे आता कोणत्या डेपोला जाते बघूया. ह्या ज्या टेल लाईट्स, या टेल लाईट्सला सुद्धा त्यांनी मस्त एक ब्लॅक असा पोर्शन केला आहे, त्यामुळे ती सुंदर दिसते. हे खूप छान आहे. पुढे सुद्धा हेडलाईट्सला त्यांनी असंच केलेलं आहे, त्यामुळे एक वेगळं बस थोडं बसच्या ज्या ब्युटीमध्ये आहे ते ॲड ऑन होतं. वरची विंडशील्ड आहे, त्याच्यावरती maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ लिहिलेलं आहे. आणि इथं जे रूट बोर्डचं आहे, आता इथे रूट बोर्ड कोण लावणारच नाही, आपल्या लॉंग रूटच्या बसेसला आपण लावणार तर सिटी बसला काय लावणार, पण तरीसुद्धा त्यांनी जो फायबरचा साचा आहे तो तोच वापरला असल्यामुळे हे बाय डिफॉल्ट इथे आपल्याला प्रोव्हिजन केलेलं पाहायला मिळतं. आता इथे जर का आपण पाहिलं की बसची उजवी बाजू आहे आणि ही जी उजवी बाजू आपण जर का पाहिली तर ती सेम तुम्हाला परिवर्तन बससारखीच पाहायला मिळेल. साईड मार्कर्स आहे, आपत्कालीन दरवाजा आहे. आता इथे सुद्धा आपत्कालीन दरवाजा आहे. पुढे आपत्कालीन दरवाजा पाहायला नाही मिळत तर तिथं जी विंडो आहे त्या विंडो जवळचं जे ग्रिल आहे ते ज्याला रॉड आपण म्हणतो तो रॉड तिथं लावलेला दिसत नाही, पण दरवाजा इथं काढलेला आहे. रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि ही जी एकंदरीत जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल सेम सेम परिवर्तन बससारखी आपल्याला पाहायला मिळते. इथं डिझेलची टाकी आहे, आता त्यांनी स्टॅम्पिंग केलेलं नाही आणि किती लिटर डिझेल लागतं, पण भविष्यामध्ये या बसेस ज्या आहेत या बसेस आता त्यांनी सी एन जीमध्ये कन्वर्ट करण्याचं प्रयोजन केलं आहे. बघूया आपल्याला यातली कुठली बस सी एन जी दिसली तर मग आपण तीसुद्धा आपण एक्सप्लोअर करूया. इथं एक स्टॅम्पिंग पुन्हा पाहायला मिळतं, करा बचत इंधनाची ती गरज आहे काळाची. ठाणे डिव्हिजनने हे सगळे स्टॅम्पिंग केलेले आहे. साईड मार्कर्स आहेत, इथं ड्रायव्हरसाठी छोटी खिडकी आहे, आरसा दिलेला आहे, व्हेंटिलेशनसाठी छोटी खिडकी आहे आणि इथे सुद्धा एक मला एक छोटी खिडकी पाहायला मिळते. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की आपत्कालीन जी खिडकी आहे ती खिडकी आपल्याला ड्रायव्हरच्या बरोबर पाठीमागे पाहायला मिळतं. तर एकंदरीत ही बस हे बघा अशी दिसते, हे बघा. तर मित्रांनो, ही बस बाहेरून कशी आहे ते आपण पाहिलंय. आता ही बस आतमधून कशी आहे, आतमध्ये काय काय बदल केला ते आपण एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, ही बघा ही बसची पुढची पायरी आहे आणि त्या पुढच्या पायरीनेच आपण चढूया आणि या बसमध्ये काय काय बदल झाले ते बघूया. खरं तर पुढच्या पायरीने चढायचं नसतं, सिटी बस असल्यामुळे पाठच्या पायरीने चढायचं असतं, पण आपण ही बस एक्सप्लोअर करत असल्यामुळे पुढच्या पायरीने चढूया. आपल्याला बाहेर इथं बघा डेपो मार्किंगचा शिक्का दिसतोय. हे जे स्टेन्सिलचे बाहेरची व्हाईट बॉर्डर आहे ही सेंट्रल वर्कशॉपहून आलेली आहे आणि हे जे येलो आहे ते ठाणे डिव्हिजनने केलेलं आहे. आता ज्या डेपोला जाईल त्या डेपोचं इथं मार्किंग होईल. जातानाच आपल्याला दिसतंय की हे वुडन फ्लोरिंग आहे आणि वुडन फ्लोरिंगवरून पायरीवरून आपण आत जाताना आपल्याला ही समोरून बस अशी दिसते. आता बघा, ही बस रिबिल्ट केलेली असल्यामुळे आधीची जी ॲल्युमिनियमची फ्रेम जी काच होती ती ह्या लेवलला होती, पण आता ती काच बघा किती पुढे गेलेली आहे, म्हणजे एवढी बस पुढे आता वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. बाकी जो ड्रायव्हरचा जो भाग आहे इथं आपल्याला काही बदल पाहायला मिळत नाही, तो त्यांनी कन्सोल तसाच ठेवलेला आहे. बाकी फॅन आहे, स्विचेस आहे, लाईट आहे, रूट बोर्डसाठी प्रोव्हिजन आहे, नंबर आहे एम एच चौदा B T four four seven one, bell आहे, इथे सगळी माहिती दिलेली आहे. आणि बघा पायरी अशी दिसते. पायरीबद्दल एक सूचना माझी अशी होती की ही जी पायरी आहे, आता बघा पाय ठेवल्यानंतर एकदम ही जागा छोटी आहे, इथे जर का असं क्रॉस जर का दिला तर सोयीस्कर होऊ शकतं थोडं ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी. आणि बघूया आपण आतमध्ये बस अजून कशी आहे. हे बघा, ही आहे वाहकाची सीट, इथं ही खिडकी आहे, स्विचेस ॲज युजल दिलेले आहे तिकडं लाईटसाठी, म्हणजे वाहकाकडे सुद्धा दिलेलं आहे. ही रशी आहे, बेल वाजवलेली आपण. आणि येस बघा ही बस आतमधून आपल्याला अशी दिसते. आणि हा बघा पावसामुळे गाडीमध्ये भुबू पण आलेला आहे, <laughs> त्याला आपण तसंच ठेवूया आणि बस एक्सप्लोअर करूया. हा हुटर आहे, इमर्जन्सी अलार्म, मोबाईल चार्जिंगसाठी व्यवस्था आहे, सगळे नियम आहेत. आणि ही बस जेव्हा आपण अशी आतमधून एक्सप्लोअर करतो तेव्हा ही बस कोणत्याच अँगलने आपल्याला सिटी बस वाटत नाही. याचं कारण म्हणजे हे जे लगेज रॅक आहेत, हे लगेज रॅक ह्या बसला दिलेले आहे. म्हणजे तुम्ही आधी पाहिलं असेल की जेवढ्या सिटी बस एस टीने बांधल्या ह्यापूर्वी ॲल्युमिनियम बांधणीच्या, आणि मोस्टली सिटी बसला लगेज जो आहे सामान ठेवण्याची जी जागा आहे ती नसते, पण या बसमध्ये I don't know त्यांनी का दिले, मे बी प्रोव्हिजन असेल लाँग रूटला. तशी सिटी बस आपण बऱ्याच डेपोला जेव्हा बसेसची कमतरता असते तेव्हा लाँग रूटला वापरली जाते. त्यामुळे ही बस जी आहे ती बस आतमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा कोणत्याच अँगलनेही आपल्याला सिटी बस दिसत नाही. आणि कदाचित ही सिटी बस असल्यामुळेच ह्या बसला जे परिवर्तन बसमध्ये जे नंबरिंग असतं सीट्सचं, ते सीट्सचं नंबरिंग या बसला अजिबात पाहायला मिळत नाही. आपण थोडं क वॉक करूया आणि ही बसमध्ये अजून काय बदल आहेत का आपण बघूया बघूया. आपण जेव्हा पाठीमागे येतो आणि तेव्हाच आपल्याला इथं समजतं की ही या बसला पाठीमागे पायरी आहे आणि ही सिटी बस आहे. नाहीतर आपण जेव्हा समोर असतो, आता बघा मी इथं जर का इथून सुद्धा ती बस सिटी बस वाटत नाही, कुठली तरी बी एस सिक्स बस वाटते, परिवर्तन बस. आणि इथून सुद्धा आपल्याला ही बस परिवर्तन बसच वाटते, सिटी बस वाटत नाही. आपण जेव्हा जवळ जातो तेव्हा आपल्याला समजतं की हां इथे पायरी आहे आणि ही बस सिटी बस या कॅटेगरीमधली आहे. आणि इथे दरवाजा असल्यामुळे इथे सुद्धा जे लगेज कॅरियर आहे ते तिथं त्यांनी दिलेलं नाही, कट केलं आहे आणि पाठीमागे दिलेलं आहे. इथं आहे, इथे आहे, इथे सुद्धा इमर्जन्सी एक्झिट असल्यामुळे इथे सुद्धा सामान ठेवण्याची जागा नाही. फुटरेससाठी पकडण्यासाठी इथं त्यांनी स्टीलचा रॉड दिलेला आहे, सीट बेल्ट दिलेले आहे, इथे सुद्धा सीट बेल्ट दिलेले आहे. आणि पूर्ण जे फ्लोरिंग आहे बघा ते फ्लोरिंग पूर्ण वुडन फ्लोरिंग दिलेलं आहे. सीटसुद्धा जर का मी तुम्हाला जर का दाखवल्या तर बघा सेम परिवर्तन बसेस सारख्याच आहे. सिटी बसच्या सीट्स ह्या वेगळ्या असतात. रेफरन्ससाठी मी तुम्हाला फोटो अटॅच करेल सिटी बसच्या सीट, पण ह्या सुद्धा सीट्स ज्या आहेत ह्या परिवर्तन बसच्या लावलेल्याच आहे. म्हणजे थोडक्यात मला असं वाटतं की आहेत ते रिसोर्सेस परिवर्तन बसचे ॲज it is वापरले आहेत. फरक फक्त इतकाच आहे की ही बस सिटी बस कॅटेगरीमधली आहे, वायकिंग आहे जिला पुढे पायरी काढ काढायला जागा आहे. परिवर्तन बसला नसतं, ती छोटी चेसी असते. आणि येस या बसला पाठीमागे सुद्धा दरवाजा दिलेला आहे आणि परिवर्तन बसला सुद्धा हे ग्रॅब हँडल आहेत, हे पकडायला हा रॉड आणि हँडल या बसला सुद्धा दिलेले आहेत. ॲज सच वेगळे काही बदल आहेत ते बदल आपल्याला या बसमध्ये काही पाहायला मिळत नाही. कोणाला सोबत लागलीच तो पाठच्या पायरीने आलेला आहे, तर कोणाला या बसविषयी थोडक्यात आपण विचारूया. कोणाला काय वाटतं, आधीच्या ज्या बसेस आहेत त्या सिटी बस आता महामंडळ पुन्हा या रिबिल्ड करायला घेतलेलं आहे, तुला पाहता क्षणी ही बस कशी वाटलेली आहे?
ही सर्वप्रथम आतून तर सिटी बस वाटत नाही, कारण की आधीच्या सिटी बसला रॅक नव्हते, आता याला रॅक दिलेले आहेत. आणि ह्या ज्या सीट्स आहेत त्या पूर्णपणे परिवर्तन बसच्या आहेत. जर या बसला जर डोअर असता तर ही बस नेमकीच लाँग रूटला वापरण्यात आली असती.
हम्म करेक्ट
पण चांगला बदल आहे एक प्रवाशांच्या दृष्टीने की जी बॉडी होती आधीची ती जुनी बॉडी बदलून ह्यांनी नवीन बॉडी बांधली. पण छान बदल आहे. आणि डोअर फक्त मागे दिलेला आहे, पुढे पण दिलेला आहे, त्यामुळे चांगला बदल आहे.
दिलेलं आहे.
सीट्स वगैरे कम्फर्टेबल आहेत. ज अजून आता या ही सिटी बस सिटी बस जरी असली तरी लाँग रूटलाही वापरू शकतात.
आणि कोणत्याच म्हणजे ही जी सिटी बस जरी असली तरी लॉंग रूटलाही वापरू शकतात.
हा, फक्त एक आहे की डोअर जर बसवला तर नक्कीच लाँग रूटला गाडी जाऊ शकते. चांगला बदल आहे आणि निर्णय चांगला आहे खरं तर. बॉडी बदलली त्यामुळे पूर्णपणे प्रवाशांना जरा अजून प्रवासात जरा करता प्रवास करताना मजा येईल.
मजा येईल. तर मित्रांनो, ही एस टी महामंडळाची जी सिटी बस आहे ती दोन हजार पंधरा साली, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की दोन हजार पंधरा साली ही बस बांधण्यात आली. मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी इथं ही बस बांधण्यात आली होती. ही बस बांधताना सुद्धा मी होतो त्या वर्कशॉपमध्ये. म्हणजे कुंभमेळा होता दोन हजार पंधराचा मला आठवतं, तेव्हा परिवर्तन बसेस ह्या लायब्ररीमध्ये बांधल्या, सिटी बस या लायब्ररी बांधल्या. पण ह्याच सिरीजमधल्या चव्वेचाळीस सिरीजच्या टाटाच्या ज्या बसेस आहेत ना, ज्या नाशिक डिव्हिजनला आहे, तर त्या या लायब्ररीमध्ये बांधल्या नव्हत्या. मला माहीत नाही की का बांधल्या नव्हत्या, पण ह्या बसेस नव्या कोऱ्या असताना मी पाहिलेल्या, त्यामुळे इतक्या सुंदर या बसेस वाटत होत्या. आणि आता पुन्हा दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस म्हणजे एक नऊ वर्ष झाली आणि पुन्हा या बसचं जे रूप आहे हे वेगळं मला पाहायला मिळतंय. दापोडीमध्ये ही बस नवीन बांधली, पण ही जी रिबिल्ड बस आहे ही एस टीच्या छत्रपती संभाजीनगर स्थित चिकलठाण्याला जे सेंट्रल वर्कशॉप आहे तिथे या बसेसची बांधणी होते. ह्या बसेस ज्या आहेत ठाणे डिव्हिजन, त्यानंतर मुंबई डिव्हिजन, त्यानंतर रत्नागिरी डिव्हिजनच्या ह्या बसेस आहेत आणि या बसेस मग त्या तिकडे जातात. ह्याची जी बॉडी आहे ती डिव्हिजन वर्कशॉपला काढून ठेवली जाते आणि मोकळ्या चेसीस ह्या सेंट्रल वर्कशॉपला जातात, त्याच्यावरती पुन्हाही नव्याने बांधणी केली जाते. आणखीन एक माहिती अशी मिळते की ह्या ज्या बसेस आहेत त्या लवकरच diesel to C N G convert केलेल्या पाहायला मिळतील. एक बस कन्वर्ट केली आहे अशी माहिती मिळालेली आहे. ठाणे आगारामध्ये ती बस आहे, त्यामुळे ती जर सुद्धा जर का बस भेटली तर ती एक्सप्लोअर करेल, त्याच्यात काय बेसिक बदल केलेले असेल त्याचा व्हिडिओ करणार, त्याची मी स्टोरी करेल माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलवरती Avaliya Pravasi नावाने. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी इथंच संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. महामंडळाचा हा जो बदल आहे तो बदल तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. ही बस तुम्हाला आवडली का? आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या लायब्ररी जी आहे त्याविषयी बरेच लोकांची मतांतर आहे, बरीच जण नावं ठेवतात, पण ते चुकीचं आहे. हिरवा कलर कशाला दिला असं तसं बऱ्याच गोष्टी आहेत. पण एक मी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करू इच्छितो, ही काही नवीन रंगसंगती नाही आहे. दोन हजार पंधरा साली जो नाशिकला कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरव भरवला जातो, तर तो जो कुंभमेळा होता तो हरित कुंभमेळा म्हणून त्याचं प्रमोशन केलं गेलं आणि त्याच धर्तीवरती आपण या बसगाड्यांना हिरवा म्हणजे दोन कलर कॉम्बिनेशन आहे, एक डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीन, तर ते कलर कॉम्बिनेशन जे दोन हजार पंधराला केलं होतं तेच आता इथं फॉलो केलेलं आहे. त्यामुळे वेगळं असं काय नाही. त्यामुळे या बसेसला हिरव्या रंगाला तुम्ही नावं ठेवू नका, त्याला ॲप्रिशिएट करा. या बस बॉडीविषयी तुम्हाला काय शंका कुशंका असतील किंवा काय काय तुमच्या सूचना असतील, सजेशन असतील तर त्या मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. माझे जे काय फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर जे काही सोशल हँडल्स आहेत Avaliya Pravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक नवीन बस घेऊन. तुर्तास मी Avaliya Pravasi या ठाण्यातल्या वर्कशॉपमधून या सुंदर अशा माइल्ड स्टील रिबिल्ड बसमधून आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
काय आज जरा घसा थोडा माझा बसला, त्यामुळे आवाज थोडा हे होतोय.
<laughs> हां हां.